आई डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल माझी. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, thank you. हे बघा मंडळी, चिक्कू, काही इथं स्वीट कॉर्न, इथं वाटाणा, अद्रक, इथं गोसावळी, वांगी, काकडी, शेवग्याच्या शेंगा, कोथिंबीर, डाळिंब आणि इथं पपई. एवढं सगळं घेऊन आले साहेब. हे बघा, आम्ही इथं प्रेस्टीजमध्ये आलोय. हे बघा, इथं प्रेस्टीजमध्ये आलोय आम्ही इकडे.
हा, 7.5 लिटरचा आहे.
आणि माझी ना केटल खराब झाली होती गरम पाण्याची. प्रियांकाला पाणीपुरी खायची होती, भूक लागली तिला. हे बघा इकडे प्रियांका काय कर. परत आम्ही जिओमध्ये आलो इकडे. मला पुदिना घ्यायचा होता. पाणीपुरीसाठी मला पुदिना घ्यायचा होता. बघूया आहे का. हे बघा, फ्रूट वगैरे किती फ्रेश आहे तिथे, एकदम छान आहे.
आईला पुदिना घ्यायचा आहे म्हणून आम्ही इकडे जिओमध्ये आलो, जिओ मार्टमध्ये. आणि आई पण ब्लॉगिंग करते.
झुडिओ मॉलमध्ये आता आतमध्ये जातो. आतमध्ये आलो आम्ही मॉलमध्ये. मी पपई कापून घेते, तर त्याच्यासाठी अशी सोलून घेणार आहे मी. म्हणजे हे होतं पूर्ण त्याची वरची साल निघून जाते आणि प्रत्येकाला खायला पण ते आवडते. नाही तर ते साली सकट ठेवलं ना, खात नाही कोण. असे तयार करूनच ठेवायला लागते त्यांना. हे बघा, असं सगळं बटाट्याचं आपण साल काढायचं आहे ना, त्यांनी सगळं काढून घ्यायचे. हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे चांगले मस्त. ह्याच्यात ठेवून देते सगळे पोते.
हे बघा साहेबांनी काय काय आणले. आता गेले होते बाहेर तर परत एक पोपई आणली. ह्याला आणखीन 2-3 दिवस वेळ आहे. कढीपत्ता, ॲपल आणले छोटे छोटे, केळी आणली आणि इथं पुदिना. मला पुदिना पाहिजे होता कारण पाणीपुरी करणार आहे, त्याच्यासाठी पाहिजे होता मला पुदिना. तर एवढं सगळं आणलंय. हे बघा मला काय हाताला येत नाही वरचं, साहेब थोडी मला मदत करतायत साफसफाईला, फॅन वगैरे पुसतायत. आमच्याकडे गौरी गणपती असतात त्याच्यामुळे साफसफाई चालली आहे, तर त्याच्यासाठी साहेब मदत करतायत मला. हे पाणीपुरीसाठी मी बटाटे कापून घेते, त्याचं शिजत घालणार आहे, ते दुपारीच करणार आहे मी, पण वाटाणा वगैरे शिजत घालून ठेवते. हे बघा इथं सफेद वाटाणे आहेत, ते पण मी भिजत घातले होते. याच्यात हळद टाकणार, हळद, हिंग आणि मीठ. मीठ पण घालते भरपूर, परत नाही घातलं तरी चालेल, शिजवताना घालते. आणि हे गरम पाणी, याच्या आपण 7-8 शिट्ट्या काढून घेऊया, कारण वेळ लागतो वाटाणा शिजायला. मोठ्या गॅसवर एकच शिट्टी करायची, नंतर बारीक करायचं, मग 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या. मी ठेवलाय कुकर, आता हे पेटवून घेते गॅस.
मी पाणीपुरीसाठी पण पाणी करून घेणार आहे, त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली आणि इथं आत्ता आणलेला पुदिना आहे फ्रेश एकदम, तो पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. निम्मा निम्माच घालायचं, कोथिंबीर निम्मी आणि पुदिना निम्मा. 4 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक. हे बघा, मी अद्रक पण असं ठेवते, छान राहतं मग. हे बघा अद्रक, हे स्वच्छ धुवून ठेवलेलं अद्रक आहे, हे पण घालते. हिरव्या मिरच्या 4-5 घालायच्या, तिखट आहेत खूप हे आपण, हे तिखट पाणीच आहे त्याच्यामुळे मी जरा घालते, सगळ्यांना आवडतंय तिखट. तर हे अद्रक असं ठेवते मी. खाली एक टिश्यू पेपर टाकलाय आणि स्वच्छ धुतलेलं कोरडं केलेलं अद्रक आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. लसूण पण ठेवलेलं आहे असं थोडा, लसूण काही जास्त सोलणं होत नाही, वेळ नसतो. त्याच्यात मीठ टाकायचं, अर्ध मी काळं मीठ टाकणार आहे खरं, हे विसरले होते मी. हे बघा, आणि हे बारीक वाटून घेणार आहे. याच्यामध्ये ना गार पाणीच घालायचंय फ्रीजमधलं. आणखीन पाणी घालणार आहे थोडंसं आणि अजून एकदा वाटून घेते बारीक. आता मी पाणी गाळून घेते. याच्यात पण पाणी ओतायचं भरपूर, गार पाणीच ओतायचं.
हे बघा, एवढं निघतंय हे. थोडंसं याच्यात पाणी ओतलं तरी चालेल. हे बघा, चाट मसाला टाकून घ्यायचा. आणि इथं जिरे पुडे, हे पण मी घरीच करून ठेवते जिरा पूड वगैरे. याच्यात गरज वाटली तर पाणी वाढवू शकता. हे आपलं तिखट पाणी तयार झाले. थोडंसं चव बघायला पाहिजे की मीठ कसं आहे काय. थोडंसं मीठ लागेल आणखी, तर काळं मीठच घालायचं. एवढं टाकते मी. हे बघा, साहेब खातायत पाणीपुरी. कशी झाली बनवा.
अतिशय छान, खूप सुंदर. म्हणजे बाहेर पाणीपुरी खायला मन होत नाहीये, त्याच्यामुळे हा एक मस्त ऑप्शन आहे आणि अतिशय टेस्टी झाली आहे, खूप सुंदर.
मी चिंच तुम्हाला गोड चटणी दाखवणार आहे, त्याच्यासाठी मी गूळ घेतलाय, इथं भिजत घातलाय पाण्यात. आणि हे तर खजूर आहे, एक वाटी खजूर घेतली आहे आणि चिंच घेणार आहे मी. हे बघा, चिंच जास्त आंबट आहे त्याच्यामुळे मी थोडीच घेते. आणि हे भिजत घालते थोड्या वेळ. हे खजूर घेतलेली वाटून घेते आता मिक्सरमध्ये.
याच्यात पाणी टाकून घेते थोडं. आणखीन थोडंसं पाणी लागेल. हे बघा, बघू शकता, छान झाली आता. याच्यातच गूळ आणि चिंच पण टाकून घेते. लवकर होईल, म्हणजे वितळायला थोडासा वेळ लागतो गूळ. या कढईतच टाकून घेते मी, ज्याच्यात आपण करणार आहे ते चटणी. एक गुळाचं राहिलं होतं एक.
हे मिसळून घ्यायचं पाणी. हे बघा, एवढी हे निघालं असं वरचं चोथा, म्हणून गाळून घ्यायची. आता आपण हे गॅसवर ठेवणार आहे. हे बघा, इथं मी मसाले घेतलेत चिंचेच्या चटणीसाठी. तर लाल मिरची पूड आहे, इथं धनापूड, जिरा पूड, इथं चाट मसाला आणि इथं काळं मीठ. तर आपण याच्यात टाकून घेऊया सगळे मसाले. हे बघा, उकळली आपली चिंचेची चटणी पण मस्त होते. आणि फ्रीजरमध्ये ठेवा तुम्ही. नुसतं आपलं पाणी करायचं, तिखट पाणी, आणि रगडा शिजवून घ्यायचा, वाटाणे वगैरे, बटाटा वाटाणा, की आपली पाणीपुरी तयार होते लगेच पटकन. ही चिंचेची चटणी खूप दिवस राहते. तर हे सगळे मसाले आपण याच्यात घालूया. हे बघा, कलर पण किती छान आला आता. 2-3 महिने पण राहते ही चटणी. फ्रीजरमध्ये ठेवा वरती, जेव्हा पाहिजे तेव्हा काढून घ्यायची थोडीशी आणि ठेवून द्यायची, मस्त राहते आणि खूप छान टेस्टी होते. ही चटणी तुम्ही नक्की करून बघा.
आणि आपल्याला माहिती असतं आपण काय घालतो ते. बाहेरची चटणी आणण्यापेक्षा ना ही घरी करून बघा तुम्ही नक्की. आणि गाळून वगैरे घेतो आपण, गुळामध्ये ना खडे असतात. हे बघा किती छान कलर आलाय. आणि हिंग पण टाकायचं, मी विसरले हिंग टाकायचं. हिंगामुळे पण खूप छान याचा स्वाद येतो आणि छान टेस्टी लागते. पोटाला पण चांगलं असतं हिंग, तर हिंग खूप जरूर वापरा तुम्ही कशात पण. जशी गार होईल ना तशी घट्ट होते, त्याच्यामुळे आपण जास्त पण हे करणार नाही, घट्ट नाही आटवणार नाहीये. 2 मिनिटात आता गॅस बंद करणार मी. हे बघा एवढी घट्ट ठेवली मी, गॅस बंद केलाय आता. गार झाली की आणखीन थोडी घट्ट होईल. बघा किती छान कलर आलाय मस्त. हे बघा चटणी इथं तयार झाली छान आपली. तर एकदम छान झालेली मस्त. तर तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा अशी मस्त घट्ट झालेली आणि कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली.